जय शिवराय मित्रांनो. 100% अनुदानावरती सौर चलित फवारणी यंत्र अर्थात solar operated knapsack sprayer गेल्या 10 ते 15 दिवसापासून बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून या संदर्भात विचारणा केली जाते की अशा प्रकारची काही योजना राबवली जाते का, खरंच अशा प्रकारे 100% अनुदान दिलं जातं का, दिलं जात नसेल तर अनुदान नेमकं किती दिलं जातं, याचा अर्ज कसा करायचा. बऱ्याच दिवसापासून आपण याच्याकडे दुर्लक्ष करत होतो, परंतु आता याचा कहर झाला. प्रत्येक व्हिडिओला याच्या संदर्भातील कमेंट येत आहेत, व्हॉट्सअपला बरेच सारे मेसेज आहेत, फेसबुकला सुद्धा बऱ्याच साऱ्या कमेंट अशा स्वरूपामध्ये केल्या जात आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती अशा प्रकारची योजना राबवली जाते का, याचा अर्ज कसा करायचा, नेमकं अनुदान किती दिलं जातं, हे सर्व आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम याच्यामध्ये बऱ्याच जणांना घाई असते, अर्ज कसा करायचा ते सांगा. मित्रांनो, याचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलवरती जायचंय. या पोर्टलवरती आल्यानंतर आपलं जे काही युजर ID password असेल तो टाकून या ठिकाणी लॉग इन करायचंय. तुमचं युजर प्रोफाईल 100% भरलेलं असेल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठीचे ऑप्शन दाखवली जाईल. याच्यामध्ये अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर सर्वात पहिली बाब आहे कृषी यांत्रिकरण. या कृषी यांत्रिकरणच्या बाबी निवडावरती तुम्हाला क्लिक करायचे. याच्या बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आतमध्ये एक आणखीन अर्ज खुलेल, ज्याच्यामध्ये ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित जे अवजार आहे त्या अवजाराच्या बाबीसाठी तुम्हाला ऑप्शनला क्लिक करायचे. याच्यानंतर पुढे अवजाराच्या प्रकारमध्ये ट्रॅक्टर चलित अवजारे वगैरे जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मनुष्य चलित अवजारे या बाबीला सिलेक्ट करायचे. त्याच्या अंतर्गत पुढचा उपप्रकार काय असेल हा विचारणा केली जाईल. याच्यामध्ये आपल्याला पीक संरक्षण अवजारे जे आहेत ते पीक संरक्षण अवजारे आपल्याला निवडायचे आहे. आता पीक संरक्षण अवजारे निवडल्यानंतर आपण यापूर्वी पाहिलं होतं की बॅटरी ऑपरेटेड फवारा असेल, नॅपसॅक स्पियर असतील, जे इतर प्रकारचे फवारे आहेत ते सर्व दाखवले जातील. आणि याच्यामध्येच आपल्याला एक ऑप्शन दाखवली जाणार आहे सौर चलित फवारणी यंत्र. इंग्लिशमध्ये जर तुम्ही पाहत असाल तर solar operated knapsack sprayer अशा प्रकारचे ऑप्शन दाखवली जाईल. ती ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. ती ऑप्शन निवडल्यानंतर या योजनेच्या अटी शर्ती जे काय आहेत त्या मला मान्य असतील अशा प्रकारे एक स्वयंघोषणा त्या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे आणि ही बाब जतन करावरती क्लिक करायची आहे. बाब जतन करावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी काही बाब निवडलेली ती जतन केली जाईल. याच्यानंतर दुसरी बाब निवडायची का विचारलं जाईल. करायची असेल तर आपण या ठिकाणी दुसरी बाब निवडू शकता, नसेल करायची तर आपण त्या ठिकाणी नो करून पुढे जाऊ शकता. मित्रांनो, आपण ज्या काही बाबी निवडलेल्या आहेत या बाबी निवडलेल्या आहेत, आपला अर्ज सादर झालेला नाही. आपण पाहू शकता अप्लाइड not applied आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाते, म्हणजे आपण फक्त आता बाब निवडली, अद्याप आपला अर्ज सादर झाला नाही. पुन्हा एकदा आपल्याला अर्ज सादर करण्यासाठी मुख्य पृष्ठावरती यायचे, अर्ज करावरती क्लिक करायचे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पहा आणि मेनू अर्ज अशा दोन ऑप्शन दाखवल्या जातील. याच्यामध्ये पहावरती क्लिक करायचे, जेणेकरून आपण निवडलेल्या बाबी आपल्याला दाखवल्या जाणार आहेत. याच्यानंतर आपण निवडलेल्या बाबीला प्राधान्यक्रम द्यायचा आहे 1, 2.
ज्या काही बाबी आपण निवडल्या असतील त्या दाखवल्या जातील. त्याच्यामध्ये जितक्या बाबी असतील ते 1, 2, 3 आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे, एकच असेल तर एक द्यायचे आणि योजनेच्या अंतर्गत अटी शर्ती आपल्याला मान्य आहेत अशा प्रकारे टिक करून आपल्याला अर्ज सादर करावरती क्लिक करायचे. आता यावर्षी जर तुम्ही अर्ज ऑलरेडी केलेला असेल, एप्रिल नंतर तुमचं पेमेंट झालेलं असेल तर तुम्हाला दुसरं पेमेंट करावं लागणार नाही आणि जर तुम्ही पेमेंट केलेलं नसेल तर मात्र तुम्हाला पेमेंटच्या गेटवरती रिडायरेक्ट केलं जाईल. 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट तुम्ही UPI, QR code वगैरेच्या माध्यमातून करू शकता. नेट बँकिंग आहे, डेबिट कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे या माध्यमातून करू शकता आणि पेमेंट झाल्यानंतर तुमचा अर्ज सादर होणार आहे. आता हा अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला मी अर्ज केलेल्या बाबीच्या अंतर्गत हा अर्ज या ठिकाणी दाखवला जाणार आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता छाननी अंतर्गत अर्जाच्या अंतर्गत हा अर्ज आलाय, ज्याच्यामध्ये लॉटरीसाठी पात्र अर्थात एलिजिबल फॉर लॉटरी असं या ठिकाणी दाखवलं जात आहे. आता याची पुढे लॉटरी लागल्यानंतर लाभार्थ्याला पात्र केलं जाईल, त्याची पुढे कागदपत्र वगैरे सर्व प्रक्रिया इतर योजनेप्रमाणेच पार पाडल्या जाणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही याच्यामध्ये अगदी सहजरित्या अर्ज करू शकता. आता आला विषय याच्यासाठी अटी शर्ती आणि अनुदान काय असणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर जे काही फवारणी यंत्र वगैरे राबवले जातात, SMMच्या अंतर्गत ज्या बाबी राबवल्या जातात किंवा इतरही जे काही बऱ्याच साऱ्या योजना राबवल्या जातात कृषी यांत्रिकीकरणासाठी ज्या, याच्यामध्ये 50 ते 80% काही काही बाबीसाठी अनुदान आहेत. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा असा प्रश्न जो म्हणजे बॅटरी ऑपरेटेड जो फवारणी यंत्र आला होता तो राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन उत्पादकता विकासच्या अंतर्गत ही बाब आणण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये हे फवारणी यंत्र शासनाच्या माध्यमातून निविदा प्रक्रिया राबवून ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले होते. ती बाब एक सेपरेटली बाब म्हणून राबवली होती. आता ही जी काही बाब आहे ही पहिल्यापासून याच्या अंतर्गत आहे आणि ही जी काही बाब आहे, जे काही सोलर ऑपरेटेड फवारणी यंत्र असतात, साधारणपणे 5.5 किलोचा हा खाली असलेला फवारा असतो. याच्यामध्ये 12 किलोवॅटपर्यंतची बॅटरी किंवा त्याच्यामध्ये त्याची सोलरची जी कॅपॅसिटी आहे ही सगळी निश्चित केलेली असते आणि साधारणपणे 5,000पासून हे फवारणी यंत्र चालू होतात. म्हणजे जास्त काही किंमत याच्यामध्ये अवाढव्य अशी किंमत नसते आणि अशा या किमतीसह जो फवारणी यंत्र राबवला जातो ज्याच्यामध्ये 2600 रुपयापासून 3400 रुपयापर्यंत याच्यामध्ये 50% प्रमाणामध्ये सबसिडी दिली जाते. आत्तापर्यंतचे जे काही गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार ही सबसिडी दिली जाते. आता शासनाच्या माध्यमातून जसे कापूस सोयाबीन उत्पादकता विकास असेल किंवा इतर कोणती योजना घेतली आणि त्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना हे फवारणी यंत्र द्यायचे असं जर ठरवून जर हे फवारणी यंत्र दिलं तर हे 100% जरी अनुदानावरती दिलं तरी 5,000 ते 7,000 रुपयाचा हा फवारा आहे. म्हणजे याच्यामध्ये काही अशी अवाढव्य अशी बाब नाही. त्याच्यामुळे 100% काय आणि 50% काय, आणि 50% जरी असलं तरी शेतकऱ्यांना याच्यामध्ये जास्त काही मोठा असा हे नाही आहे. त्याच्यामुळे 100% 100% आणि हा जो 100%चा जो एक प्रकार आहे तो शेतकऱ्यांच्या वरती कुठेतरी लादून या योजनेकडे आकर्षित केलं जात आहे. त्याच्यामुळे कुठल्याही बाबी पाहत असताना 100% अनुदान पाहत असताना नेमकी बाब काय आहे, आपल्याला फायदा होणार आहे का, त्याच्या अंतर्गत अनुदान किती, या बाबी पाहण्याचा प्रयत्न करा. जसे की आपण पाहिलं तर बॅटरी ऑपरेटेड हा शेतकऱ्यांसाठी फायदेशीर होता, शासनाच्या माध्यमातून तो दिला गेलेला आहे. तशा प्रकारे हा जर दिला गेला तर चांगले, नाही तर त्याच्यामध्ये पुन्हा वापर केला नाही केला. असे आता सोलर ऑपरेटेड वस्तू या वापरण्यासाठी चांगल्याच आहेत, तसं काही त्याच्यामध्ये नाही, परंतु फक्त 100% अनुदानावर आहे म्हणूनच त्या फवारणी यंत्रासाठी अर्ज करणं ही एक बाब कुठंतरी याची असू शकते.
तर अशा प्रकारच्या आणखीन तर काही गाईडलाईन्स नवीन शासनाच्या आल्या नाहीत, पण आलेल्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्यानुसार हे अनुदान याच्यामध्ये दिलं जातं आणि याचा अर्ज तुम्ही महाडीबीटीच्या पोर्टलवरती करू शकता. तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारला जाणारा एक प्रश्न होता, माहिती होती, जी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.